खंडेराजुरी तालुका मिरज इथे रविवारी रात्री लग्नाच्या वरातीत सुमित जयंत कांबळे वयवर्ष एकवीस या तरुणाचा सूरज सचिन आठवले व साथीदारांनी चाकूने भोसकून खून केला. रंगपंचमी दिवशी रंग लावण्याच्या वादातून व पूर्व वैमनस्यातून सूरज आठवले व साथीदारांनी सुमित कांबळे यास लग्नाच्या वरातीत नाचताना पोटात व छातीवर चाकूचे सपासप वार करून ठार मारले. सूरज आठवले हा गुन्हेगारी वृत्तीचा असून यापूर्वी त्याने गणेशोत्सवात खंडेराजुरीत एका तरुणावर चाकू हल्ला केला होता. खिद्रापूर येथील आठवले यांचे खंडेराजुरी आजोळ असून गावात त्याने दहशत निर्माण केली होती. गावातील सुमित कांबळे याच्याशी रंगपंचमीला रंग लावण्याच्या वादातून सूरजचा वाद झाला होता. या वादातून सूरजने सुमित यास बघून घेण्याची धमकी दिली होती. रविवारी रात्री गावात सुमित धनसरे यांच्या लग्नाच्या वरातीत सुमित कांबळे हा डीजेवर नाचत होता. यावेळी सूरज व त्याच्या साथीदारांनी रंगपंचमीला झालेल्या वादाचा जाब विचारत सुमित यास घेरले. सूरज याने सुमित यांच्या छातीवर, पोटावर चाकूने वार केले. रक्ताच्या थारोळ्यात सुमित तिथेच खाली पडला. डीजेच्या आवाजात सुमित याच्यावर चाकू हल्ला झाल्याचं कोणाच्याही लक्षात आलं नाही. थोड्या वेळाने सुमित गर्दीखाली पडल्याचं दिसल्यानंतर वरातीत धावपळ उडाली. यावेळी सूरज व साथीदार तिथेच नाचत होते. सूरज याचा जागीच मृत्यू झाल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी सूरज आठवले याच्यासह अतुल वायदंडे, शरद ढोबळे, आकाश कांबळे या साथीदारांना ताब्यात घेतलंय. अन्य दोघे जण फरार आहेत. मृत सुमित कांबळे हा लष्करात भरतीची तयारी करत होता. भरतीची परीक्षाही तो उत्तीर्ण झाला होता. काही दिवसातच तो वैद्यकीय तपासणीसाठी जाणार होता. सुमित यांच्या खुनामुळे गावात खळबळ उडाली. सूरज आठवले याच्या विरुद्ध यापूर्वी खुनी हल्ला, चोऱ्या, दादागिरी असे गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात सूरज आठवले व त्याच्या साथीदाराविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.